दान. दानाला एक विशेष आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. याच दानाला धरून अनेक अशा घटना भगवान बुद्धांच्या काळामध्ये तुम्हाला पाहता येतील की तथागतांचा धम्म चराचरात पोहोचावा यासाठी अनेकांनी वाटेल त्या गोष्टी दान देण्याचा शुद्ध मनाने प्रयत्न केला. पण या दानदात्यांमध्ये एक नाव असंही येतं की जे खूप मोठ्या प्रमाणात श्रद्धेने घेतलं जातं, ते नाव आहे सूदत्त, अर्थातच अनाथपिंडक. या अनाथपिंडकाचं दान याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अनाथपिंडक हा मुळातच खूप दानशूर होता. तो नेहमी गरिबांना भरभरून दान करत असे. याच कारणामुळे सुदत्ताऐवजी अनाथपिंडक असे त्यांचे नाव पडले होते. त्यांच्या दारातून कोणीही रिक्त माघारी गेला असे कधी घडलेच नव्हते. एके दिवशी अनाथपिंडक काही कामानिमित्त त्याच्या बहिणीच्या सासरी गेला होता. तेथेच त्याला भगवान बुद्धांचा सहवास लाभला. बुद्धांचे प्रवचन ऐकून तो खूप प्रभावित झाला आणि बुद्धांना शरण गेला. मला मानवसेवा करण्याची मनापासून इच्छा आहे असे सांगून त्याने भगवान बुद्धांना विचारले, माझी सर्व संपत्ती, माझं घर आणि व्यापार याचा त्याग करून मी आध्यात्मिक जीवनाचं सुख मिळवण्यासाठी बाहेर होणं शक्य ठरेल का? त्यावर बुद्धांनी खूप सुंदर उत्तर दिलं, जे आत्ताच्या आधुनिक काळामध्ये देखील खूप महत्त्वाचं आहे. ज्याला धनाची आसक्ती नाही, ज्याच्याजवळ धन आहे पण तो त्याचा योग्यरित्या उपयोग करतो, त्या प्रत्येक व्यक्तीला आध्यात्मिक सुख उपलब्ध आहे. अशी व्यक्ती संपूर्ण मानवजातीसाठी एक वरदान स्वरूप ठरते. अशा व्यक्तीचं जीवन ऐश्वर आणि सत्तेमुळे गुलाम बनत नाही, परंतु जीवन, ऐश्वर आणि अधिकाराप्रती असलेल्या आसक्तीला आपला गुलाम बनवते. व्यक्ती कोणतीही काम करत असेल, मग ती व्यापार, नोकरीचा किंवा प्रपंचाचा त्याग करून ध्यानधारणा करत असो, तिने हे काम मनापासून केलं पाहिजे. एखादी व्यक्ती सतत मेहनत करून चैतन्यमयी राहत असेल, जीवनात संघर्ष करतानाही मनात ईर्ष्या, द्वेष भावनेला थारा नसेल, प्रापंचिक आयुष्यात स्वार्थी वृत्तीला थारा न देता परमार्थ करीत जीवन जगत असेल, तर त्या व्यक्तीचं मन आनंद, शांती आणि सुख यांनी परिपूर्ण असेल याची शंका नाही.
भगवान बुद्धांचा उपदेश ऐकून आपण ही या संसारात राहून सत्यप्रत प्राप्त करू शकतो ही अनाथ पिंडकाच्या लक्षात आले. त्यानंतर तो त्यांचा शिष्य बनला. त्याने मोठ्या श्रद्धेने बुद्धांना पुढील पावसाळ्यात माझ्याकडे संघासहित मुक्कामास यावं असं आमंत्रण दिलं. बुद्धांनीही त्याचं आमंत्रण आनंदाने स्वीकारलं. आता अनाथपिंडक बुद्धांच्या निवासस्थानाची व्यवस्था करू लागला. कितीतरी दिवस तो योग्य परिसर, घर, बागेच्या शोधार्थ भटकत राहिला. अखेर राजकुमार जेत याचा बगीचा त्यांना खूप आवडला. अनाथपिंडकाने राजकुमार जेत यांच्याकडे त्या जमिनीच्या खरेदी व्यवहाराबद्दल चर्चा करण्याची इच्छा व्यक्त केली, पण राजकुमाराने ती जमीन त्याला विकण्यास स्पष्ट नकार दिला. त्यानंतर अनाथपिंडकाने राजकुमाराला त्या जागेची वाटेल ती किंमत देण्याचे वचन दिले. राजकुमाराने विचार केला, अनाथपिंडकाला अशी किंमत मागावी जेणेकरून ती द्यायला तो कधीच तयार होणार नाही. आणि तो अनाथपिंडकाला म्हणाला, तुम्हाला जी जमीन पाहिजे त्यावर सोन्याची नाणी पसरा. त्या नाण्यांनी जेवढी जमीन व्यापेल तेवढी जमीन तुमची होईल. हे ऐकून अनाथपिंडक अतिशय आनंदी झाला. त्याने गाड्या भरभरून सुवर्णमुद्रा आणल्या. ते पाहून राजकुमार जेतला खूपच आश्चर्य वाटले. हा माणूस कुणासाठी एवढं करता करतो आहे असा प्रश्न त्याला पडला. या सोन्याच्या नाण्यांनी बरीचशी जमीन व्यापून गेली. तेव्हा त्याने अनाथपिंडकाला थांबवले आणि उरलेली जमीनही त्याला देऊन टाकली. भविष्यात अनाथपिंडकाची हीच जमीन जेतवनराम नावाने ओळखली जाऊ लागली. पुढे भगवान बुद्धांनी पावसाळ्यात अनेक वर्ष इथेच मुक्काम केला. अशा रीतीने अनाथपिंडकाच्या उदारपणामुळे हजारो साधकांना तिथे सत्यपदी प्राप्त झालेले आहे.